समाजकार्यात अग्रेसर असणाऱ्या आणि प्रामुख्याने कोकणातील तरुणांनी मुंबई येथे स्थायिक होऊन मागील पंचवीस वर्षांपूर्वी कोकण कट्टा या सेवाभावी संस्थेचे बीज रोवणाऱ्या संस्थेतर्फे आज विलेपार्ले मुंबई येथील पंडित दीनानाथ मंगेशकर नाट्यगृहात मुंबई गोवा महामार्गावरील अपघातग्रस्तांचे मदतगार कल्पेश ठाकूर, पत्रकार अरविंद गुरव यांच्यासह पाच जणांना कोकण सन्मान पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर बोरिवली विधानसभा आमदार संजय उपाध्याय, कूपर रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सुधीर मेढेकर, सिने अभिनेता दिगंबर नाईक, दिलीप मुळे, संदीप दळवी, कोकण कट्टाचे अध्यक्ष अजित पितळे, गायक सुदेश भोसले, श्रीकांत नारायण, नितीन कुलकर्णी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार संजय उपाध्याय यांनी सांगितले की कोकण कट्टाचे पंचवीस वर्षात रोपाचे रूपांतर वटवृक्षात झाले आहे. ही संस्था गेली पंचवीस वर्षे पार्ले, बोरिवली, मुंबई, नवी मुंबई, रायगड आणि कोकण या भागात विविध प्रकारे सामाजिक चळवळ राबवित आहे. गरीब, दुर्बल आणि अनाथ घटकांना नेहमीच मदतीचा हात ते देत असतात. यावेळी झालेल्या कोकण सन्मान सोहळ्यात मुंबई गोवा महामार्गावर अपघातग्रस्तांचे मदतगार पेणचे देवदूत कल्पेश ठाकूर, रायगडचे पत्रकार अरविंद गुरव, मास्टर्स क्लासेसचे गौरव सावे, अथर्व ग्रुपचे उद्योजक सचिन गुंजाळ, दंत चिकित्सक डॉक्टर रोहित कर्णिक, सिने अभिनेते दिगंबर नाईक, करुणेश्वर वृद्धाश्रमाचे समाजसेवक ईश्वर ढोरे यांना सन्मान चिन्ह, शाल, पुष्पगुच्छ व परशुरामाची मूर्ती देऊन कोकण सन्मान पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. याप्रसंगी प्रसिद्ध गायक सुदेश भोसले आणि श्रीकांत नारायण यांच्या सुरश्री या कार्यक्रमाने उपस्थितांना मंत्रमुग्ध केले.
आणि कोकण कट्टाची स्थापना जेव्हा केली तेव्हा कट्ट्यावर चर्चापासून ते समाजसेवाचं जे व्रत त्यांनी घेतलं आणि इतकं मोठं सेवा कार्य उभारलं, त्याचसाठी अजितवरती तर प्रेम होतंच, पण या सेवा कार्यासाठी आज पंचवीस वर्ष झाली आहेत आणि त्यांनी आग्रहाने बोलवलं होतं, अधिवेशन चालू होतं, पण मी तिथून अजितच्या आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या प्रेमापोटी इथे उपस्थित राहिलो. तुमचं हे काम सतत असंच चालू ठेवा आणि फक्त पार्लेकर नव्हे तर संपूर्ण मुंबई तुमच्या पाठीशी आहे. आदिवासी पाड्यात जाऊन जे तुम्ही सेवा काम करतात ते खरंच प्रशंसनीय आहे. आणि एकच सूचना आहे, पार्ल्याचा पेरिस करू नका, पार्ल्याचा पार्लाच ठेवा. हीच विनंती. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.